यज म्हणजे यज्ञ या ठिकाणी सांगितलं, यज्ञ करावा लागायचा. यज्ञ केल्याच्या नंतर द्वापार युग आलं या ठिकाणी पहा, तिसरं जे युग आलं, द्वापारे परिचार्यानाम पूजापाठ करायला लागायचा. पूजापाठ पहिलं सांगितलं ध्यान, पहिलं सांगितलं ध्यान म्हणजे तपश्चर्या. हजारो वर्ष तपश्चर्या करायची, त्यावेळी त्या देवाची प्राप्ती व्हायची. आणि काय पाहिजे मला? एवढं एवढं सगळं पाहिजे, मला मरण नको. सगळं झाल्याच्या नंतर प्रत्येकाने हेच मागितलंय, मला मरण नको. सगळं मागितलं पण मरण नको. मजला केले अमर या ठिकाणी सांगितलं, मरून गेले मजला केले अमर. तुम्ही अनुभव घेतला ना मग तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नको. तुम्ही अनुभव घेतला ना तुमच्याकडेच राहू द्या, आम्हाला नको. का? आम्हाला त्याच्यात जायचं नाही. पहा आणखी एक सांगतो पहा, म्हैस असती म्हैस, ती म्हैस काय करते? पाण्यामध्ये जाते आणि तो माणूसही जातो पाण्यामध्ये. आता म्हैस 5-10 मिनिटं 1 तास बसते पाण्यामध्ये, 1 तासानंतर पुन्हा बाहेर येते. पहा आता अनुभव तुम्हाला सांगतो या ठिकाणी. बाहेर आल्याच्या नंतर 5 मिनिटांनी तिच्या अंगावर पाणी राहतं का? पाणी राहत नाही. मग ती पाण्यात गेलीच नव्हती का? म्हैस पाण्यात गेलीच नव्हती का? म्हैस पाण्यात गेली होती, हे सगळ्यांनी पाहिलं, आणखी 4 लोकांनी पाहिलं. मग ती जर म्हैस पाण्यात गेली होती तर तिच्या अंगावर पाणी नाही. बाहेर आल्याच्या नंतर पाणी होतं का? नाही. एक अर्ध्या 10-20 मिनिटांनी पाहिलं, पाणीच नाही, त्याच्यावर पाणी नव्हतं. मग ती म्हैस पाण्यात गेली होती का? नव्हती. नव्हती ना, गेली होती. पाण्यात गेली हे 4 लोकांनी पाहिलं आणि बाहेर आलेली 4 लोकांनी पाहिलं. पण मी फक्त मालकालाच विचारलं की म्हैस पाण्यात गेली होती का? मालक म्हणला गेली होती. आणि नंतर विचारलं म्हणतो नाही, म्हैस पाण्यात गेली नव्हती असं सांगितलं. पहा या ठिकाणी मला सांगण्याचं तात्पर्य आहे, नकुल गेला, ऐकून घ्या आता, नकुल गेला आणि नकुलाने पाहिलं, अरे मी आजपर्यंत असं दृश्य पाहिलं नाही, असा प्रसंग नाही पाहिला की ज्याच्यामध्ये 2 सोंडेचा, त्याला 2.
आणि असं पाहिल्याच्या नंतर म्हणला जग असं निर्माण होणार. काय सांगितलं? जग असं निर्माण होणार म्हणून सांगितलं. पाहिलं का? नाही पाहिलं. पाहिलं. बरं, एक भाव झाला. आता मी दुसरा शास्त्रार्थ भाव सांगतो. ज्यावेळी आपण हे सर्व करतो, या जगाचं निर्मूलन संचलन करतो, या ठिकाणी चालना देतो, जग चालवतो, या ठिकाणी जगाचा मालक आहे, परंतु त्याच्याकडे मात्र काही नसतं. तो काहीच ठेवत नाही, काहीच ठेवत नाही. तो काय करतो या ठिकाणी सांगतो, मी असाच मोकळा आहे आणि असं सर्व दिलंय, म्हणून त्याचं पाय जमिनीला नाही. सत्य लोकातली कथा आहे. कृते यत ध्यायतो विष्णू या ठिकाणी सांगितलं. म्हणून विष्णूचं स्मरण या ठिकाणी केल्याच्या नंतर या ठिकाणी सर्व क्रिया पूर्ण होतात. मला महत्वाचं या ठिकाणी काय सांगायचं की तोही याच्यामध्ये आहे, हे सर्व केलंय, परंतु त्याला मात्र याचा काहीही प्रकाश या ठिकाणी नाहीये. जसं म्हशीला चिखल चिकटलेला दिसतो तसा याला मात्र काही नाही. हे सर्व दिलेलंच आहे, हे दिलेलंच आहे. आणि दिल्याच्या नंतर पुन्हा त्या ठिकाणी त्याला हात लावायची गरज नाही. म्हणून माऊलींनी एकदाच दान दिलं. मागणे दे तुझा प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंग, या संताशी निर्वी आणि न तुझे काही मागू देवा, काय मागायचं मला? तुका म्हणे आता उदारत होई, काय होईल देवा, मला अशी काही प्राप्ती करून दे असं सांगितलं का? मला एवढं धन मिळू दे, नाही, धन बी नको. काय पाहिजे या ठिकाणी? मज ठेवी पायी संताची, मला एवढंच दे. बाकी काय मागितलं का? अहो, शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला, पण नजराण्याचा त्यांनी काय केला? तिरस्कार केला का? आपलंच येऊ द्या येऊ द्या. मुलांनी सर्व गळ्यामध्ये घातलं, पत्नीनी घातलं, आनंद. परंतु यांनी सांगितलं मृतिके समान. कशा समान सांगितलं? मृतिके म्हणजे माती, आणि माती समान हे धन आहे. बरं, धनाने भूमिष्य पश्वच्च गोष्ट या ठिकाणी सांगितलं, पुढे जाऊन सांगितलं भागवतात, धनाने भूमिष्य पश्वच्च गोष्ट आहे. धन भूमीत राहणार, मग मी त्या धनाचा काय वापर करू? धन भूमीत राहणार. बरं, गाय गोठ्यामध्ये आणि कार शेडमध्ये, आणि मग तुमचं काय? तुम्ही कमवलं ना, तुमचं काय? पश्वच्च गोष्ट या ठिकाणी सांगितलं. पशु पक्षी अहो ते गोठ्यामध्येच राहणार, कार शेडमध्येच राहणार, केलेलं काय?
वासनेच्या संगे जन्म घेणे लागे. पुढं सांगितलं परत, वासना ही शिल्लक राहणार. केलेलं कर्म जर निर्फळ असेल तर तुमची वासना ही 100% या ठिकाणी शिल्लक राहणार आणि ती 101% फळाला येणार. काय येणार? आपण कर्म तसं कर, जैसी करणी वैसी भरणी. आणि मग कर्म करतो आपण, विचार करत नाही. सारा सार विचार करा उठा उठे, नाम धरा कंठी विठोबाची. असं नाम जर आपल्याला पवित्र वाटलं, तुम्हाला वाटतं का नाही वाटत ते नाही माहिती, पण पवित्र असलंय असं म्हणतात लोक, मला पण नाही माहिती पवित्र हे काय. पवित्रा नाम पवित्र या ठिकाणी सांगितलं, यो मंगलाच मंगलम सांगितलं, पवित्रात पवित्र आणि मंगलामध्ये मंगल असं त्या परमात्म्याचं नाव आहे. आणि अशा परमात्म्याचं जर तुम्ही नाव घेतलं, तुम्ही का नाही परमात्मा होणार? होणार म्हणणार आम्ही काय देव आहे का? नाही, देव व्हावा अशी इच्छा आहे, म्हणून हे करा. ही साधना आहे एक 7 दिवसाचा जो असतो ना, हे यज्ञ आहे. या यज्ञात काहीतरी सामग्री असावी. पूर्वीच्या काळी पहा, यज्ञ चालू असताना त्याच्यात आहुती द्यायची लोक, तुम्हाला जे वाटतंय ते त्याच्यात आहुती द्यायची. का? माझाही सहभाग असावा, माझाही सहभाग असावा. मग असं नाही म्हणत की आता इथं अन्नदानाचे बरेच नावं लिहिलेत लोक, सगळ्यांनी अन्नदान करावं, नाही, असं नाही. वाचक मंडळी आहेत, त्यांनी त्याच्यात सहभाग घ्यावा. हे सगळं कार्य एकच आहे, हे सगळं मिळून सूत्र आहे, ही चौकडी आहे पूर्ण. हे एकट्याचं काम नाही. नुसतं मी सांगत नाही अन्नदान हे किंवा अन्नदाते आहेत म्हणून चालतंय, नाही. पारायण वाचतायत म्हणून चालतंय असं नाही. व्यासपीठ चालक आहे म्हणून चालतंय असं नाही. सर्व मिळून हे कार्य चाललं जातं. आणि याचा उपयोग या ठिकाणी शास्त्रांनी सांगितला. ज्यावेळी तुमच्या गावावर ज्यावेळी असं काही संकट येतं, त्या संकटाला तुम्हाला सामोरं जावं लागत नाही. बघा आता मी काय सांगतो पुन्हा, तुम्ही एकदा वर्षातून जर हा यज्ञ केला, म्हणजे ज्ञानेश्वरी पारायण असेल, अन्य पारायण असेल थोडक्यात, तर त्याची एवढी ताकद असते की ते येणारं जे आहे या ठिकाणी दुःख तुमच्याकडं, ते आपोआप बाहेर जातं, आपोआप बाहेर जातं. का? तर ते ही काही लोकच अशी तारतात. आता याचा मी शास्त्रीय दृष्टिकोन सांगतो या ठिकाणी. एका गावामध्ये 3 विहिरी होत्या, दृष्टांत त्याचा. एका गावामध्ये 3 विहिरी होत्या आणि 3 विहिरी असल्याच्या नंतर एक पूर्ण भरलेली होती, पूर्ण.
दुसरी अर्धी होती आणि तिसरीत पाणीच नव्हतं. म्हणजे पाणी होतं पण उगाच नावाला की बादली आपटायची आणि वर काढायची असं पाणी होतं, म्हणजे पाणी असून नसल्यासारखं. आता असं तिसरं पाणी असल्याच्या नंतर पाणी जे भरायला लोक जाणार होती ती दोनच विहिरीवर. मला सांगा आता कुठल्या माणसाला त्रास नकोय, त्रास कमी होणार ना, भरलेलं आहे तिथं भांडं न्यायचं आणि भरून आणायचं, सोपं काम, भरलेली विहीर. पण त्या विहिरीत मात्र एकही जात नव्हतं, त्या विहिरीवर मात्र एकही माणूस जात नव्हता. अर्धी जी विहीर होती दुसऱ्या 2 नंबरची, त्या अर्ध्या विहिरीत थोडीशी लोक होती. त्या ठिकाणी किती होती? थोडीशी. आणि 3 नंबरची जी विहीर होती का, जिच्यात पाणी नाही, बादली आपटती पार, तिच्यावर खूप गर्दी. त्याच विहिरीवर गर्दी, बाकी विहिरीवर गर्दी नाही. भरलेली विहीर मोकळीच आहे तशी, दिसायला दिसते पण पाणी कोणाही नेत नाही. धन असून चालत नाही. शास्त्र असं सांगतं या ठिकाणी. धन आणि भूमिष्य, धन जे आहे ते धन त्या कार्यासाठी महत्वाचं आहे. ती लोक तिथे येत नाही, सप्ताह चालू आहे ती लोक येत नाही. पा ज्याच्याकडे जास्त धन आहे ती लोक आरामात आहेत, ज्याच्याकडे थोडंसं धन आहे ती लोक हे सर्व कार्य मिळून करतात. आणि तिसरा प्रश्न जो आहे या ठिकाणी, ही आपण म्हणतो ना बादली आपटती विहीर, त्याच्यात सर्वच येतात, त्याच्यात हे सर्व येतात आणि सर्व मिळून हे कार्य करतात, सर्व मिळून हे कार्य करतात, म्हणून त्याला फलप्राप्ती होती. आणि त्या फळाचा उद्देशच असा आहे की आलेलं जे या ठिकाणी संकट आहे ते दूर करण्याची ताकद या ठिकाणी या परमार्थिक जे आपण यज्ञ करतो याच्यामध्ये असते. लक्षात ठेवा, हा यज्ञ चालू आहे याच्यामध्ये ताकद आहे, तुमच्यावर संकट येणार नाही, तुम्ही त्याच्यामध्ये बसलेले आहात. या क्षेत्रामध्ये जरी आलं तरी तुम्हाला दर्शन होतं. सर्वच लोक पंढरपूरला जाऊन हे काय का दर्शन करत नाही. आता हे बरेच लोक गेले, विचारा, एवढी यात्रा 5-6 लाखाची दर्शन होतंय का? नाही होत. मग काय करतात? मग कळसाचं दर्शन घेतात आणि माघारी येतात. मग कळसाचं दर्शन झाल्याच्या चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. काय मागायचंय मला? मला काय मागायचं नाहीये, मला हेच दे. काय दे? चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान, आणि हेच दान मला मिळावं. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. काय व्हावा? मी सतत या ठिकाणी ज्या ज्या वेळी मला वेळ असेल त्यावेळी तुझं स्मरण झालं पाहिजे, अशी याचना करावं देवाकडे.
आपण नसलं की मग टाइमपास म्हणतो काय आपण. पण याचनाही केल्याच्या नंतर, देवाला विनवणी केल्याच्या नंतर देव तुमच्याकडे येतो. याचं पहिलं दुसरं कारण आहे मार्जर भाव. तुमच्याकडे देव येतो या ठिकाणी, म्हणून देव आहे तयाजवळ या ठिकाणी. पुन्हा जवळ आहे, संतांनी देवाला जवळ केलंय. एक शेवटचं या ठिकाणी उदाहरण देतो. किती एक वाजले का? एक वाजले का? बरं आहे, बंद करायला म्हणजे वेळेचं महत्व आपल्याला. आणि संत या ठिकाणी काय करतात ते महत्वाचं आहे. म्हणून संतांनी का जवळ केलं? तपा देणं घेणं भाव आपला आहे, देणं घेणं भाव आपला आहे. कसा म्हणले? हा उसनवारी होती पहिली, पहिली उसनवारी होती. उसणं आणायचं आणि द्यायचं, मग वेळ मिळेल तेव्हा. परंतु या ठिकाणी मात्र नारद महर्षी त्या ठिकाणी गेले. आणि नारद महर्षी गेल्याच्या नंतर नारद महर्षींनी पाहिलं, अरे म्हणे देव दिसत नाही इथं कुठं, मग गेला कुठं? देव दिसत नाही, मग गेला कुठं? आहे म्हणे देव कुठं तरी आहे. आणि मग असा देव कुठं आहे पाहण्यासाठी ते गेले. आणि देव गेल्याच्या नंतर देवाऱ्यात पाहिलं, अरे पूजा करतात. जग ज्याची पूजा करतोय तो जगाची पूजा करतोय. जग ज्याची पूजा करतोय, लक्षात ठेवा आता, जग ज्याची पूजा करतोय तो त्या या ठिकाणी देवाची पूजा करतोय, जगाची पूजा करतोय. म्हणजे तुला काय करायची गरज आहे, तुला ही पूजा करायची काय गरज? म्हणा तसं नाही मला. मग म्हणला याच्यामध्ये सुद्धा सुकृत आहे, सूत्र आहे काहीतरी, आणि ते सूत्र जाणून घे. म्हणून नारद सूत्र सांगितलं, नारदाला सूत्र सांगितलं. अरे ज्यावेळी जग माझी पूजा करतं त्यावेळी माझ्यावर त्यांचं कर्ज असतं म्हणला, बोज आहे माझ्यावर म्हणला, एवढा बोज मी कधी सहन करणार? आणि म्हणे तुला काय सहन करायची ताकद आहे? अरे तू जगाचा मालक आणि तुला काय सहन करायची ताकद आहे? जगावर सत्ता तुझी, जगावर सत्ताच तुझी आहे, मग तुला हे काय करायची गरज आहे? म्हणा तसं नाही. मग पाहिल्याच्या बरोबर त्यांनी अशा मूर्ती पाहिल्या. नामदेवरायाची मूर्ती आहे, चोखामेळाची मूर्ती आहे, कान्होबाची आहे, अशा सर्व मूर्ती या ठिकाणी आणि त्यांची पूजा करतात. का? अरे म्हणे यांच्यामुळे मी या ठिकाणी उदयास आलो. कुणाच्यामुळं? यांनी जर माझा उदो उदो केला तरच मला जग मान्य करेल.
मला जर हे भजले तर जगाला कळेल ना की मी देव आहे. म्हणून त्यांचं उपकार माझ्यावर आहे, म्हणून त्या उपकाराची परतफेड याच्यातून करतो. देव तुष्टतील या ठिकाणी सांगितलं. आत्ताच दुसरा अध्याय, तुष्टतील तुम्ही जेव्हा भजाल तेव्हा ते तुष्टतील, म्हणजे प्रसन्न होतील. आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर तुम्हा आम्हाला हे सर्व प्राप्त होणार. यथोस्थित या ठिकाणी पुण्य कर्मानाम सांगितले. पुण्य कर्मानाम, जे कार्य आहे ते पुण्यामध्येच प्राप्त होईल. त्याची जी आपल्याला इच्छा आहे ती अनिष्ट प्राप्ती होणार नाही. का? तर तुम्ही कर्मच तसं करता, म्हणून त्याचा ज्या वेळी आपला आणि त्याचा समन्वय होईल या ठिकाणी साधता येईल. एकचे घोंगडी पांघरू हरी, मग ती घोंगडीच आहे ना, मग ती वेगळी कशाला? अरे तू आणि मी एकच आहे हे तुला जाणून घेण्यासाठी सांगितलंय. तुला माहीत नाही का तू नारायण आहे, मी नवा या ठिकाणी नव नारायण आपण आहोत या ठिकाणी, नर नारायण. मग तू माझाच अवतार आहेस. मग हे तुला माहीत असताना सुद्धा एका जगाला कळावा, जगासाठी गीता आहे, जगासाठी ज्ञानेश्वरी आहे, आमच्यासाठी काही शिल्लक ठेवलेलं नाही. म्हणून संताचे विभूती देह कष्टविती परोपकारे, आमचा हा स्वधर्म आहे. आमचा काय धर्म असेल, आम्ही काय केलंय हे जगाला माहीत आहे. केव्हा? जेव्हा त्याची अनुभूती येईल तेव्हा तो कळेल. अरे ज्ञान आहे ते परोक्ष आहे का अपरोक्ष आहे हे कळण्यासाठी आपल्याला ज्ञान पाहिजे. साधं उदाहरण देतो. पुस्तक वाचायचंय परंतु आपल्याला दिसत नाही, चष्म्याची गरज आहे. पुस्तक वाचायचंय पण चष्म्याची गरज आहे, पुस्तक समोर असून चालत नाही, त्याला चष्म्याचीही गरज आहे. मग जर चष्मा असेल तर ते पुस्तक वाचू शकता. म्हणजे जसं आपल्याला ज्ञान होण्यासाठी त्याच्याशी आपण काहीतरी नातं जोडलं पाहिजे, त्याच्याशी नातं जोडलं पाहिजे. आणि ते नातं एकदा का जोडलं की पुन्हा तोडायचा प्रश्न येत नाही. मग पुनरुपी जननम, अनेक जन्म जरी झाले तरी तेच तुम्हाला पुन्हा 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 आठवण करून देतो, पुन्हा पुन्हा आठवण करून देतो. म्हणून आता तिसरा अध्याय संपला. मी तिसऱ्या अध्यायाचा आणि दुसऱ्या आणि पहिल्या फक्त एक 5च मिनिटात विवेचन करेल तेवढंच. 5-5 श्लोक प्रत्येक अध्यायाचे, 5 श्लोक जर वाचले आपण, हे तुमच्या जीवनात महत्त्वाचं आहे प्रत्येकाच्या, पण ते आज इथून पुढेही उपयोगाला येईल.
कारण हे 5 श्लोक जर आपण रोज वाचले, रोज वाचवा सगळ्याचे नाही, पण एक दिवस 5 वाचले या अध्यायाचे, दुसऱ्या दिवशी त्या अध्यायाचे 5, तिसऱ्या दिवशी 5, असे 18 अध्याय. मग तुम्ही असं करायचं, ह्याच्यातले पहिल्यातले 5 संपूर्ण वाचायचे, असे 5 5 5 करून जे राहतील. तर त्याच्यानुसार तुमचं जे कुटुंब आहे, कुटुंबातील तुम्ही प्रमुख असाल तर त्या प्रमुखांनी जर ते वाचले, इतरांनी जरी वाचले तर काही हरकत नाही. त्याची फलप्राप्ती अशी आहे की तुमच्या घरात जी अडी अडचण या ठिकाणी सांग शास्त्राने, ती नाहीशी होते. तुमच्याकडं क्रोध हा कमी होतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तुमच्याकडं शांतताही निर्माण होते, हे पहिल्या अध्यायात सांगितलं. विषदो नाम या ठिकाणी. आता या ठिकाणी सांख्ययोग सांगितला. दुसरा, याच्यामध्ये अनेक प्रकारचे या ठिकाणी विकार असतात तुमच्या शरीरात, त्याच्यावर ते प्रभुत्व प्राप्त करतं. त्याच्यावर तुम्ही वाचल्याच्या नंतर त्याचा अधिकार प्राप्त होतो आणि ते नाहीसं होतं, लक्षात ठेवा. 2, आता तिसरा अध्याय चालू आहे. आता तिसऱ्या अध्यायात कर्मयोग या ठिकाणी, आणि हे कर्मयोग करत असताना आपल्याकडून काही अनिष्ट कर्म झालं, आपल्याला कळत नाही. आता तुम्ही म्हणसाल काय मी रस्त्याने जातो बरोबर जातो की रस्त्याने जातो बरोबर, तरी तुम्ही एखादे पा मुंगी बिंगी असेल त्याच्यावर पाय देऊन जाता, दिसते का तुम्हाला मुंगी? नाही. मग आता अघटित कर्म झालंय या ठिकाणी, त्याचा विनाश झाला, त्याचं पाप कुणाला आहे? तुम्हाला आहे. एक सर्प होता, सांगून जातो, त्याच्यामध्ये चालू, आणि त्याला एक पिल्लू होतं, त्या नागिनीला आहे ना पिल्लू होतं. आता ती नागिन गेली फिरायला कुठंतरी चारा आणायला, त्याला खायला एक्स पाहिजे, आणि येता येता तिचं जी जागा होती तिथं येऊन ते पाहिलं, ते पिल्लू मेलेलं. पिल्लू काय झालं? मेलं ते त्या नागिनीचं. आणि मेल्याच्या नंतर त्या नागिनीने त्याचा वास घेतला. पहा आता मला काय सांगायचं, ते वास घेत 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 बरोबर ज्याच्याकडून ते मेलं, कुठं मेलं? इथं मेलं, पण गावात गेली ती. गावात त्या माणसाने मारलं, गावातल्या मारल्याच्या नंतर ती गावात गेली आणि त्याला दंश केला. काय केला त्याला? दंश केला. दंश केल्याच्या नंतर त्याची खंड झाला त्या ठिकाणी, म्हणजे मेला तो. पण त्याने प्रश्न केला, मी मेलो हे खरं आहे, पण विषय असा आहे की मी हे 5 श्लोक वाचलेले तिसऱ्या अध्यायात. किती वाचल्यात? तिसऱ्या अध्यायात. आणि तिसऱ्या अध्यायातले श्लोक वाचल्या असल्या कारणाने म्हणे तुझं कर्म तुला मी प्रज्वलित करतो, तुझं जे कर्म आहे ते तुला आम्ही सांगतो, कशाकडून काय झालं. आणि त्याला ते कर्म सांगितलं, तुझ्याकडून अशी अशी हत्या झाली, परंतु या ठिकाणी त्याची जी बाधा आहे, त्याचं जे दुःख आहे ते तुला सहन करावं लागणार.
सहन करावं लागणार नाही, ते मी सहन करणार आणि तुला पुनर्जीवन मिळणार, तुला पुनर्जीवन मिळणार. कशामुळं? तू जे माझं कार्य केले, माझ्या शब्दावर विश्वास ठेवला आणि तू ते कार्य केले. म्हणून धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्तजना, अंबऋषीसाठी जन्म सोचले, दुष्ट निर्दाळिले किती एक या ठिकाणी सांगितलं. दुष्टांचा विनाश या ठिकाणी सांगितला. आणि असाही प्रकार या ठिकाणी आपलं जे कर्म आहे ते सुयोग्य व्हावं, योग्य व्हावं या ठिकाणी ही सर्वांनाच विनंती. आपल्याकडून चांगलं काम व्हावं, चांगलं कर्म व्हावं आणि याच्यातून देशाचा विकास होतो, लक्षात ठेवा, चांगल्या कामातून. म्हणून या ठिकाणी सांगितलं, सततम कीर्त यंतो माम यतन तस्य दृढव्रता नमस्तस्य महाभक्त्या नित्ययुक्ता उपास त्या ठिकाणी सांगितलं. नित्य उपासना केल्याच्या नंतर त्याची फलप्राप्ती चांगलीच होणार. वाईट कर्म केल्याच्या नंतर म्हणजे इष्ट आणि अनिष्ट, अनिष्ट कर्माची प्राप्ती करून इष्ट फलप्राप्ती होत नाही, म्हणजे चांगली नाही होत. झालेली सेवा माऊलींच्या चरणी समर्पित करून, हिरामातेच्या चरणी समर्पित करून, सर्व भाविक जनांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम देऊ. पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सावता महाराज की जय. हिरा माता की जय. मंगलमूर्ती मोरया.